नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयातर्फे जी पदभरती सध्या सुरू आहे सध्याची, तर त्याच्यात विविध पदाकरता जी पदभरती होती, दोन पदांकरता होती, तर आर्थिकी सहाय्यकसाठी होती, एक्झॅक्टली मी बघतो, आणि तुमच्यानंतर ना एक अजून एक पद होतं स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर होते. हे दोन पद जे होते तर त्याच्यासाठी जी पदभरती होती तर त्याची काही विद्यार्थ्यांची नियुक्ती आहे ती रद्द करण्यात आली आहे. तर कोणकोणती पदं आहेत, काय आहे, त्या सगळ्यांची तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघू शकता, आता याच्यामध्ये जर बघू शकता की याच्यामध्ये जे पदभरती आहेत हे काय केलं की विद्यार्थ्यांचं नाव दिलेलं आहे, कोणत्या कॅटेगरीतून आहे आणि कुठे दिली होती पदभरती ते दिलेलं आहे इथे. तर हे विद्यार्थी आहेत एक दोन ओपनमधून आता आर्थिक विभागात वेगवेगळ्या कॅटेगरीतून हे विद्यार्थी आहेत. तर ज्या ज्या कॅटेगरीमधून जे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जर जॉईन केलं नाही तर त्यांना काय करतं बघा, लक्षात घ्या की त्यांना त्याच कॅटेगरीचा विद्यार्थी इथं आता ओपन महिला जे आहेत, ओपन महिला आहे, ओपन महिला, तर ते ओपन महिलांचे विद्यार्थी तिथे घेतले जातात. ई डब्ल्यू एस आहेत. हे जर बघितलं तर हे तेवीस विद्यार्थी आहेत जे की इन्व्हेस्टिगेटरसाठी आहेत. त्या तेवीस विद्यार्थ्यांची अपॉइंटमेंट काय केली की रद्द करण्यात आलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही लिहिलेलं आहे की या पदावीत कालावधीत रुजू झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे काय केलं की या पदावरती यांचे आदेश रद्द करण्यात आलेले आहेत. तर हे वेगवेगळ्या ठिकाणी केले. आता जे आहे दुसरी जी आहे ती स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटरची आहे, तर या विद्यार्थ्यांचीही ऑर्डर कॅन्सल करण्यात आलेली आहे. तर हे विद्यार्थी बघू शकता, अक्षय मोरे आहेत, रितेश आहेत, याची कॅटेगरी दिलेली आहे. तर या कॅटेगरीमध्ये हे जे विद्यार्थी आहेत तर तिथले वेटिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना काय करणार की बोलून त्यांना हे करणार. तर टोटल चौतीस विद्यार्थी जे आहेत, सॉरी चौदा विद्यार्थी आहेत, त्यांचं काय करलं कॅन्सल करणार. इकडे होते तेवीस विद्यार्थी होते, तुम्ही बघू शकता तेवीस विद्यार्थी, आणि इकडे जे आहे ते चौदा विद्यार्थी आहेत. हे यांचे काय करणार की आदेश रद्द करण्यात येणार आहे आणि वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना इथून परत चान्स भेटणार आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. ॲक्च्युली चौदा आहेत हे, सॉरी इथं चौदा आणि पंधरा, पंधरा आणि तेवीस असे हे कॅन्सलेशन ऑर्डर असणार आहे. धन्यवाद.